माझी की नाही एक मैत्रीण होती. सगळ्यात शेवटी तिचं नाव सांगते, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे ती मैत्रीण कोण होती हे तुम्हाला कळेल. हॅलो, नमस्कार, मी सुरेखा. आज आपल्या ब्लॉगमध्ये एक नवीन विषय आहे बरं का, आणि खूप दिवसापासून होतं माझ्या मनात की ह्या विषयावर बोलायचं आहे, तर त्या विषयाचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर त्या आधी सर्वांना हाय, हॅलो, नमस्कार. सर्वजण कसे आहात? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा, हसत राहा. तर चला आपण आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. आजच्या विषयाचं तुम्हाला थंबनेल पाहून नाव लक्षात आलंच असेल. नाव आहे नाही नाही नाही. तर आता हे नाही नाही काय आहे ते आपण पाहूया. माझी की नाही एक मैत्रीण होती. तर माझ्या ह्या मैत्रिणीची तुम्हाला ओळख सांगते. तिच्या स्वभावातूनच तुमची ओळख होईल. काय झालं होतं, माझ्या ह्या मैत्रिणीला ना खूप निगेटिव्ह निगेटिव्ह बोलायची सवय लागली होती. म्हणजे व्हायचं काय माहितीये का, माझ्या ह्या मैत्रिणीला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एका निगेटिव्ह शब्दानेच तिची सुरुवात व्हायची. दिवसभर त्या निगेटिव्ह शब्दाशिवाय तिचं वाक्य सुरू होत नव्हतं. तर आता म्हणजे तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते. परवाच ना मला तिचा सहजच फोन आला. तर फोन आला तिचा, खूप दिवसांनी आला. मी तिचा फोन घेतला. आता एक प्रात्यक्षिक म्हणून आपण एक सांगते. तिचा फोन आला, तिला म्हटलं हॅलो, अरे वा, गीताने आज खूप दिवसांनी मला फोन केला, काय ग गीता, विसरलीस की काय मला? तर म्हणाली गीता, गीता म्हणते नाही ग, तुला कशी विसरणार मी, तू तर माझी अगदी जवळची मैत्रीण आहेस. बरं, मग मी म्हटलं अगं बरं गीता, मला सांग ना, खरंच तू मला आज का बरं फोन केला, कशी काय माझी आठवण आली ग तुला? तर गीता म्हणते कशी बघा, अगं नाही ग, सहजच फोन चालत होती आणि तुझा फोटो समोर आला आणि तुझा फोटो पाहिल्यावर मग तुझी मला आठवण आली म्हणून तुला फोन केला. बरं गीता, मला सांग की तुझ्या मुलांना आता सुट्ट्या लागल्या असतील की नाही, मग त्यांची मज्जाच असेल, दिवसभर खेळत असतील. नाही ग, काही सांगू नकोस, इतका धुडगूस घालतात, अगदी मला वैताग आलेला आहे.
झालं. आता पुढचा प्रश्न मी गीताला विचारला, बरं गीता, मला सांग, तू गावाला जाऊन आलीस की नाही? उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, आंबे वगैरे खाल्ले की नाही गावाला जाऊन? गीता पुन्हा म्हणाली, नाही ग, छे कसलं, अजून तिकीटच काढलं नाही, पुढच्या आठवड्यात तिकीट काढणार आहेत आणि गावाला जाणार आहोत. बरं, मी गीताला पुढचा प्रश्न विचारला, म्हटलं बरं गीता, मला सांग बरं, तू आता उन्हाळा झाला, सगळ्यांनी वाळवणाचे पदार्थ केले, तू काय काय पदार्थ केले? कुरडया, पापड, लोणचं. छे छे, नाही ग, मला अजिबात वेळच मिळाला नाही बघ, अजून ते पदार्थ मग करायला मला वेळ सुद्धा नाही. बरं मग असं कर गीता, मी म्हटलं बरं का गीताला, म्हटलं गीता असं कर ना, तू विकतच घे ना यंदा, काय फरक पडतो? गीता म्हणते, नाही नाही, मला अजिबात विकतचं आवडत नाही, मला माझ्याच हातचं आवडतं. असे एक ना अनेक प्रश्न मी गीताला विचारले. कोणताही प्रश्न गीताला विचारा, गीताचा प्रत्येक उत्तर नाहीने सुरुवात व्हायचं. तर हे असं, तर तुम्हाला सुद्धा अशी सवय आहे का, प्रत्येक वाक्य नाहीने सुरुवात करायची? त्याने काय होतं माहिती का, ह्या नाहीने आपल्या भोवती एक निगेटिव्हिटी तयार होते आणि आपली कामच होत नाही. मी त्या गीताला नेहमी फोन केला ना, तिला विचारलं की तिचं उत्तर असायचं, नाही ग माझं हे झालं नाही, नाही ग माझं ते काम झालं नाही, नाही ग मी आत्ताच बाजारात जाऊन आली, नाही ग मला आत्ताच बाजारात जायचं, नाही ग अजून माझा स्वयंपाक झाला नाही, स्वयंपाक झाला का, नाही ग अजून माझा स्वयंपाक झाला नाही. अरे देवा, मला ना तिचे फोनच ऐकवायचे वाटत नव्हते. तर ह्या निगेटिव्हिटीने काय होतं, आपली कामं होत नाही. आपल्या भोवती आपणच एक निगेटिव्ह वलय तयार करतो आणि दोष दुसऱ्यांना देतो. आपलं बोलणं जर पॉझिटिव्ह असेल तर आपलं विचार ॲटोमॅटिक पॉझिटिव्ह होतात, किंवा आपले विचार जर पॉझिटिव्ह असतील तर आपलं बोलणं सुद्धा ॲटोमॅटिक पॉझिटिव्ह होतं. आणि होतं काय, ह्या पॉझिटिव्हिटीमुळे आपलं भोवतीचं जे वलय आहे, आपला जो ओरा आहे तो अजून पॉझिटिव्ह होतो आणि आपली कामं सहज व्हायला लागतात. तर आता हीच जे प्रश्न आहेत ना गीताचे, तेच मी पुन्हा तुम्हाला सांगते की नाही न जोडता तुम्ही कसं काय म्हणू शकतात. तर आता समजा गीताला मी विचारलं, काय ग गीता, खूप दिवसांनी फोन केलास आज, कशी काय माझी आठवण आली, मला तर वाटलं बाई मला विसरलीस की काय. मग गीताने काय म्हणायला हवं, अगं तुला कशी मी विसरणार, तू तर माझी जवळची मैत्रीण. आता माझा दुसरा प्रश्न, मग सांग बरं गीता, खरं खरं सांग, आज तुला माझी आठवण कशी काय आली?
गीताने काय म्हणायचं? अगं, सहजच हातात मोबाईल घेतला आणि तुझा फोटो समोर आला, मग म्हटलं चला तुला फोन लावूया. आता माझा पुढचा प्रश्न काय होता? अच्छा, म्हणून का? बरं सांग बरं गीता मला, तू गावाला जाऊन आलीस का? तर गीताने काय म्हणायला हवं? अगं जाणार आहे गावाला, थोडा अवकाश आहे मला, तिकीट काढायला अजून वेळ आहे, पण गावी जाणार, मी नक्कीच गावी जाणार. बरं, माझा पुढचा प्रश्न काय होता की गीता, तुझ्या मुलांना सुट्टी लागली आहे, मग खूप मज्जा मस्ती करत असतील नाही का तुझी मुलं? मग आता गीताने इथे काय म्हणायला हवं की हो अगं, काय विचारू नको, इतका धुडगूस घालतात ना घरात की अक्षरशः वैताग आलेला आहे. बरं, माझा पुढचा प्रश्न काय होता? गीता, अगं उन्हाळ्याचे दिवस होते, लोणचं, पापड, कुरडया काही वाळवण केलंस का? गीताने काय म्हणायला हवं? अगं खरंच की करायचं आहे, पण मला वेळच मिळेना, काय करू, अजूनही मी वेळ काढण्याचा प्रयत्न करते आहे. बरं, माझा पुढचा प्रश्न काय होता की मग गीता असं कर ना, तू ते विकतच घे ना, छान मिळतं. गीताने काय म्हणायला हवं? अगं हो, मलाही वाटतं घ्यावं, पण काय झालंय, मला माझ्याच हातच्या चवीचं खायची सवय झाली आहे, त्यामुळे वाटतं नको. मग हा जो फरक आहे ना, हा फरक लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा असंच करता का? प्रत्येक वाक्याची गरज नसताना नाहीने सुरुवात करता का? ज्या वाक्याला नाही जोडायची सवय गरजच नाही, त्या वाक्याला सुद्धा तुम्ही नाही जोडता का? अक्षरशः होकारार्थी वाक्य असतात, पॉझिटिव्ह वाक्य असतात, पण त्याची सुद्धा आपण सुरुवात नाहीने करतो. हे कितपत योग्य आहे खरं सांगा बरं. तर आजपासून तुम्ही सुद्धा कराल ना नाहीचा त्याग? म्हणून मी टाकला आहे. तुम्ही पण त्यातले आहात का? तुम्ही पण त्यातले आहात का सांगा. तर आता तुम्हाला मी सांगते ती मैत्रीण कोण होती, त्या मैत्रिणीचं नाव सांगते. तर ती मैत्रीण दुसरी तिसरी कोणी नसून मी स्वतःच होती. मी स्वतःच होती की मला प्रत्येक वाक्य नाहीने बोलायची सवय होती. तुम्ही म्हणाल असं कसं, तुम्हीच तुमची मैत्रीण कशी काय? का बरं, मी माझी मैत्रीण नाही होऊ शकत का? तुम्ही व्हा की तुमची स्वतःची मैत्रीण. अरे आपणच आपल्याला सुधरवायचं असतं. सगळ्यांसोबत राहायचं, एकमेकांचे चांगले गुण घ्यायचे. दुसऱ्यांमध्ये गेलं ना की आपल्या चुका कळतात, म्हणून लोकांमध्ये जायचं. लोकांमध्ये गेलं की आपल्या चुका आपल्याला कळतात. खरं तर माझी एक मैत्रीण आहे, त्या मैत्रिणीने मला हे सगळं शिकवलं. तिने माझी ही चूक मला दाखवून दिली. त्या मैत्रिणीचं नाव आहे शुभदा. शुभदा आता फार मोठी कीर्तनकार प्रवचनकार झालेली आहे. भागवत कथा सांगते ती, फार उंच आहे शुभदा. तर तिच्याकडून मी बऱ्याचशा गोष्टी शिकली. तर मला असं वाटतं आजच्या या विषयामधून तुम्ही सुद्धा नक्कीच काहीतरी शिकाल आणि तुम्ही सुद्धा नाहीचा त्याग कराल आणि यापुढे वाक्याची सुरुवात नाहीने न करता होकारार्थी पॉझिटिव्ह शब्दाने सुरुवात कराल. त्या नाहीवर बायकॉटच टाका ना, बायकॉट करा तो शब्द. आपल्या जीवनातून नाही हा शब्द वाक्यातून घालवला की तो आपल्या जीवनातून सुद्धा नक्कीच जाईल. तर मला सांगा, कोणाला कोणाला आजचा विषय आवडला? जर आजचा विषय आवडला असेल तर कमेंटमध्ये तर तुम्ही जी काही कमेंट टाकाल ती कमेंट तुम्ही होकारार्थी शब्दाने सुरुवात करा की हो, आजचा तुमचा विषय खूपच छान होता, खूपच आवडला. काहीतरी पॉझिटिव्ह शब्दाने सुरुवात करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आजचा हा विषय आवडला का. म्हणजे मी पुन्हा नवीन नवीन विषय नक्की घेऊन येईल तुमच्यासाठी. धन्यवाद.